नाही, congress पक्षाची गेल्या वर्षभरापासून ह्या येणाऱ्या विधानसभेसाठी तयारी सुरू आहे. आपल्याला कल्पना असेल, 6 महिन्यापूर्वी लोकसभा झाली, त्याही अगोदरपासनं जेवढे मतदार केंद्र आहेत, त्या मतदार केंद्रावर येणारे बूथ असतील, त्या बूथचे अध्यक्ष असतील, BLA असतील, BLO असतील, प्रभाग अध्यक्ष असतील, प्रभागाची कमिटी असेल, या सर्व गोष्टी त्यातनं नंतर विधानसभेचे प्रमुख नेमलेले गेलेले आहेत. आणि आत्तासुद्धा 5 वाजता आम्ही एक बैठक कॉल केलेली आहे या आगामी विधानसभेच्या तयारीसाठी. congress पक्षाकडं 3 मतदारसंघ तर आहेच, कसबा, शिवाजीनगर आणि कॅन्टोन्मेंट. अधिकची आम्ही हडपसरची सुद्धा मागणी त्यात केलेली आहे. हडपसर जर आम्हाला मिळालं तर आणखीन त्या पद्धतीने महाविकास आघाडीचा उमेदवार 100% निश्चित तिथं निवडून येऊ शकतो. अशा पद्धतीने पूर्ण तयारी आहे. आम्ही सर्व वाटच पाहत होतो कधी तारीख डिक्लेअर होती. आता फक्त जबाबदारी देऊन इम्प्लिमेंटेशनचं काम बाकी आहे.
सो उमेदवारांचं काम म्हणजे कशा पद्धतीने दिलं जाणार आहे मतदारसंघामध्ये, याची निश्चिती कसं कोण करतंय?
या वेळेला म्हणजे आपल्याला सांगतो, ऑल इंडिया congress कमिटी आणि आमचे नेते राहुल गांधी असतील, मल्लिकार्जुन खरगे साहेब असतील, ह्यांनी निवडून येण्याचं क्रायटेरिया, विनिंग फॅक्टर हा सर्वात प्रामुख्याने दिलेला आहे. सर्वेच चालू आहेत आणि त्याचबरोबर जो विनिंग क्रायटेरिया असेल, त्याचबरोबर मग समीकरणं जे असतील, पुरुष महिला असतील, जातीय समीकरणं असतील, निवडून येण्याची क्रायटेरिया असतील, कोणत्या समाजाला, प्रत्येक समाजाला न्याय कसा दिला जाईल, या सगळे क्रायटेरिया घेऊन त्या अनुषंगाने या तिन्ही आणि चारही मतदारसंघामध्ये congress आपले उमेदवार निश्चित करते.
BJPकडे फार मोठ्या योजनांचा बोलबाला झाला, जसं की लाडकी बहीण आहे, प्रचारासाठी त्यांच्याकडे सांगण्यासाठी खूप साऱ्या योजना आहेत. काँग्रेसकडे काय असणार आहे, प्रचाराची स्ट्रॅटेजी काय असणार आहे तुम्हा लोकांकडे?
आपल्याला कल्पना असेल की 2014 साली ज्या वेळेला भारतीय जनता पक्ष ह्या राज्यामध्ये सत्तेत आली, त्या दिवसापासून ह्या राज्य सरकारवर जो कर्जाचा बोजा होता तो कितीतरी पटीने वाढला. म्हणजे 2-2.5 लाख कोटीच्या वर आजच्या तारखेला आपल्याला हा बोजा आहे या राज्य, म्हणजे प्रत्येक नागरिक या राज्यातला लाखाच्या वर तो लोनमध्ये अडकलेला आहे. फक्त हाच विषय नाही तर आपण लक्षात घ्या, जेवढे भ्रष्टाचाराचे मुद्दे या भारतीय जनता पक्षाने केलेले आहेत, आम्ही तिथं बाहेरच एक आता एक रथसुद्धा तयार केलेला आहे. प्रत्येक गोष्टीमध्ये टक्केवारी भारतीय जनता पक्षाची आणि महायुतीची आहे. या महायुतीच्या तिन्ही जे ट्रिपल इंजिनची सरकार असेल, मग प्रत्येक गोष्टीमध्ये भ्रष्टाचार केल्याशिवाय राहत नाही. मग तो नदी सुधारणाचा विषय असेल या तुमच्या, आणि त्यातल्या त्यात थोर पुरुषांचा अपमान, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा किती महिन्यात पडतो, कुणाला बांधायला दिला होता तो पुतळा, त्या पुतळ्याला जेवढे पैसे दिले होते तेवढे पैसे त्या माणसाला मिळालेच नाही. असे अनेक सिद्ध आहेत. हे सगळे मुद्दे घेऊन लोकांसमोर जाणार आहेत. बेरोजगारी हा मोठा मुद्दा आमच्याकडे राहणार आहे, शेतीचा विषय आमच्याकडे मोठ्या प्रमाणात राहणार आहे आणि या युती सरकारने टक्केवारीशिवाय दुसरं काही काम केलं नाही, स्वतःची प्रगती केली, राज्याची नाही. हे सगळे मुद्दे घेऊन आम्ही या निवडणुकीला सामोरे जाणार.
आतापर्यंत ज्यांची सत्ता होती पुण्यातल्या मतदारसंघांमध्ये म्हणूयात आपण, त्यांच्या विकासासंदर्भात काय सांगाल? सपोज हे काँग्रेसलाच सगळ्या सीट मिळाला, जसं तुम्ही म्हणता तिन्ही मतदारसंघाच्या, तर काय काय डेव्हलपमेंटचे मुद्दे असतील?
गेल्या 2014मध्ये 8-0 म्हणजे आठही जागा विधानसभेचे भारतीय जनता पक्षाला होते. 2019मध्ये 2 सीट हे राष्ट्रवादीला मिळाले, वडगाव शेरी असेल, हडपसर असेल, पण ते अजितदादा पवार गटामध्ये गेले. पण तुम्ही पुणे शहराचा विकास जर पाहिला तर मेट्रोचा विषय असेल या STPचा विषय असेल, शहराचा विषय असेल, या सगळं 2014 सालामध्ये ज्या वेळेला आम्ही ते मान्य केले त्याचंच काम केलं. BRTचं टेंडर मान्य करायचं काम केलं, BRT चालवली आणि आता BRT तोडायचं काम करतायत. म्हणजे तुम्ही जर प्रत्येक गोष्ट जर ह्यांची पाहिली, एक टोच मेट्रोचा विषय, <clears throat> तुम्हाला मेट्रो का मेट्रो सोडून दुसरं काही नवीन विकास आणता येत नाही, म्हणून प्रत्येक मेट्रो स्टेशनच्या उद्घाटनाला पंतप्रधानांनी इथे यावं लागतं. अरे एकदा मेट्रो आली ना या पुण्यामध्ये, एकदा मेट्रो ओपन केली, प्रत्येक स्टेशनचं ओपनिंग तुम्ही करत जाणार, काय दाखवायला? तुम्ही 8 मेट्रो आणलेत का या पुणे शहरामध्ये? पुणे शहराला काय पाहिजे ह्याची साधी गंधसुद्धा ह्या आमदारांना नाही आहे. आज पुणे शहराची संख्या ज्या वेळेला 10 लाख 15 लाख होती ती 30 लाख झाली. आपल्याकडे धरणामध्ये जेवढं पाणी, पावसाने धरणं भरली, पण आजसुद्धा पाण्याचा बोबाट आहे. तुम्ही कसब्यामध्ये जावा, कसब्यामध्ये 10 वर्ष तुमची सत्ता होती, पण जे काही वाडे वस्ती आहेत, रोड वाइंडिंग आहे, त्याला आजसुद्धा तुम्ही त्यांना एक्झेम्पशन देऊ शकले नाही, पुनर्विकास करण्यासाठी त्यांना कुठलेही एक्स्ट्रा FSI देऊ शकले नाही. आजसुद्धा शनिवारवाड्यापासून 500 मीटरमध्ये घरं पडली गळतात, पण त्याला विकासासाठी कुठलाही मुद्दा तुम्ही करत नाही. शिवाजीनगरचा मुद्दा घ्या, जिथं ओपन जागा आहे तिथं क्रीडांसाठी उत्तेजन असलं पाहिलं होतं, नोकऱ्यांसाठी उत्तेजन पाहिलं होतं. या 10 वर्षामध्ये कोणते नवीन कॉलेजेस आले सरकारचे, कोणते नवीन उपक्रम या शहरामध्ये आले? कोणतेही नाही आले. पण हे सगळे मुद्दे लोक ह्याचा आढावा घेतील आणि मतदान करतील.
2-3 प्रश्न आहेत सर, की जर तुमचे जे तुमचे उमेदवार आहे ते जर निवडून आले तर तुम्ही महिला सुरक्षेच्या संदर्भात, त्यानंतर पुण्याच्या वाहतुकी संदर्भात काय करणार आहात, काय ठोस पावलं उचलणार आहात?
सर्वप्रथम लक्षात घ्या, महिला सुरक्षित असुरक्षित काय? ज्या वेळेला तुमची गृह खात्यावरची पकड ढिल्ली पडते, ज्या वेळेला राजकीय व्यक्तीच पोलिसांकडनं चुकीचे कामं करून घेतो, त्यावेळेला ह्या शहरामध्ये ड्रग्ज वाढतात, कोयता गँग वाढतात, गुन्हेगारी वाढतात, महिलांची अजून तुमची जर पकड प्रशासनावर आणि पोलीस खात्यावर असेल नो न्यूसन्स टॉलरन्स जर तुम्ही केलं तर तुम्हाला ऑटोमॅटिकली 80% महिला सुरक्षित होतात. राहिला उपाययोजनेचा विषय, तर उपाययोजनेमध्ये जिथं जिथं सावित्रीबाई फुले योजनेअंतर्गत शाळेमध्ये मुलींसाठी CCTV केले, 10 वर्ष तुम्ही इम्प्लिमेंट करू शकले नाही तर शाळेमध्ये CCTV करणं. जे बसेसमध्ये मुली जातात तिथं मुलगी कंडक्टर, महिला कंडक्टर असली पाहिजे असे ठराव करून दिलेले असताना ते इम्प्लिमेंटसाठी तुम्ही कधी त्याच्यावर लक्ष देत नाही. मग शिक्षण विभाग असो ह्या एवढं पराकोष्ठीला महिला असुरक्षितता गेली आहे की माणसाला बांधून एका महिलेवर करतात, त्याला आज तुम्ही लाख रुपये 10,000 रुपये तुम्ही बक्षीस सांगताय, तुम्हाला फोटो प्राप्त झालेत पण तुम्हाला मिळत नाही आहेत. का मिळत नाही आहेत? कारण तुम्ही जे जे पोलिसांबरोबर आम्ही बोलतो पैसे देऊन आम्हाला पोस्टिंग मिळालेली आहे. जिथं कर्तव्यदक्ष पोलीस असतो त्याला पैसे देता येत नाही, त्याला पोस्टिंग तुम्ही न देता ज्यांनी पैसे देऊन आल्यावर मग तुम्हाला हाच रिझल्ट मिळणार आहे. म्हणून मी पहिले सांगितलं की हे जे गृह खातं आहे ह्याच्यावरची पकडच तुमची सुटलेली आहे.
वाहतुकीचा जो खोळंबा झालेला आहे पुण्यामध्ये गेल्या काही वर्षांपासून, त्याबद्दल तुमचं काय नियोजन असणार आहे?
वाहतुकीचं मी परत एकदा सांगतो, पूर्वी 2 किलोमीटर 5 किलोमीटर जाण्यासाठी तुम्हाला 5 मिनटं 8 मिनटं लागायचे, आज 5 किलोमीटर जाण्यासाठी तुम्हाला 40 मिनटं किमान लागतात. हे कसलं धोरण आहे? तुम्ही कोणत्या चौकामध्ये गेल्यानंतर तुम्हाला पोलीस दिसतात, पोलीस सिग्नलच्या पलीकडे दिसतात, सिग्नल तोडून आला की मग त्याला धरायचं. अरे तुम्ही चौकात उभं राहून नियोजन कोण करणार? तुमचं वन वेचं नियोजन कुठं आहे? तुमचं नो एंट्रीचं नियोजन. या पुणे शहरामध्ये जी पार्किंग गाड्यांवर होते, जी गाडी 3 तास रस्त्यावर चालत असेल पण बाकीचे 24 तास म्हणजे 18 तास ही पार्क केलेले आहेत, ह्यांच्यासाठी पार्किंगच्या सुविधा तुम्ही कुठून आणल्या? फक्त गाड्या तुम्ही रस्त्यावर येणं आणि त्याचं नियोजन न करणं, कुठंही पोलीस यंत्रणा, आम्ही असताना आम्ही वॉर्डन्स दिले होते, त्या वॉर्डन्स कुठे आहेत? कोणत्या चौकात तुम्हाला वॉर्डन्स दिसतात आता? कुठेही दिसत नाही. म्हणून पकड लूज झाली, फक्त कमिशन कमिशन पण कमिशन.
यंदा कसब्यामध्ये गेल्या वेळेस सारखा चमत्कार घडणार का?
100%. आमचं स्ट्राईक रेट 100% असेल एवढं लक्षात घ्या. कसबा असेल, कॅन्टोन्मेंट असेल, शिवाजीनगर असेल, आम्ही मागणी केलेली आहे की सक्षम आणि निवडून येणारे उमेदवार द्यावेत. जे कोणी पक्ष उमेदवार देतील त्याचं आम्ही काम करून 100% स्ट्राईक रेट आमचा असेल.
तुमच्याकडे पण इच्छुकांची गर्दी खूप आहे, पण तुम्ही ते कशी मॅनेज करणार आहात आणि कोणाला नेमकं तिकीट देणार आहात?
इच्छुकांची गर्दी प्रत्येक पक्षात असते आणि मागण्याचा अधिकार प्रत्येकाला आहे, पण निवडून येण्याचा क्रायटेरिया हा क्वचितच काही लोकांना असतो. म्हणून तो निवडून येण्याचा जो क्रायटेरिया असेल त्यालाच गृहीत धरलं जाईल आणि उमेदवारी दिली जाईल.
पुण्यातल्या अनेक मतदारसंघामध्ये अँटी इन्कम्बन्सी आहे असं बोललं जातं. 3-3 4-4 टर्म आमदार निवडून आलेले आहेत, पण त्या प्रमाणात कामं झाले नाहीत. त्याचा काही फायदा congress किंवा महायुतीला होताना दिसतोय, महाआघाडीला होताना दिसतोय का?
मी आपल्यामार्फत पुणे शहराच्या प्रत्येक मतदारांना एक आवाहन करू इच्छितो. ह्या आठही मतदारसंघातले आमदार निष्क्रिय आहेत. पैसा त्यांनी आणला, बजेट त्यांनी आणलं, त्यांनी जाहीर करावं की मला DPDCमधनं किती पैसे मिळाले आणि मी कोणकोणते कामं केली. काल एका आमदारांनी प्रेस कॉन्फरन्स घेतलं, ते म्हणे मला अहवाल छापायची गरजच नाही. का नाही गरज? उत्तरदायित्व नाही आहे का तुमचं मतदारांना सांगणं की मी आपल्या मतदारसंघामध्ये एवढं बजेट आणलं आणि हे इथं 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 वापरले? लोकांना कळेल ना खरं वापरलं का नाही वापरलं. करोडो रुपये DPDCमधनं तुम्हाला मिळाले, पण ते टक्केवारीमध्ये कुठं गेले कळलं नाही. भारतीय जनता पक्षाचे षडयंत्र असं असतं की इन्कम्बन्सी असली की मतदान आपलं मतं डिवाईड विरोधकांचे कसे करायचे हा एक षडयंत्र असतो आणि तो आता सुरुवात झाला आहे. <clears throat> मग कुठंतरी जाती जातीमध्ये एक वाद लावायचा, मतदानाचं ध्रुवीकरण करायचं, त्याचबरोबर असे कोणीतरी अपक्ष उभी करायची जी सेक्युलर वोट्स कसे डिवाईड होतील, हे दोनच गोष्टी त्यांना जमतात आणि त्या अनुषंगाने ते निवडून येतात आणि त्याच्यावर ते इन्कम्बन्सीवर मात करतात. मतदारांनी सावध झालं पाहिजे.
congress यासाठी काय खबरदारी घेईल?
उपाययोजना काय?
जे आपल्यामार्फत मी जे आता आपल्याला सांगतोय ते आम्ही आमच्या प्रत्येक कार्यकर्त्याला, आमचा चित्ररथ आम्ही बाहेर ठेवला आहे, आम्ही सोशल मीडियावर, LEDsवर, प्रत्येक मतदाराच्या व्हॉट्सॲपवरपर्यंत जाणार की बटन दाबण्याच्या अगोदर आपण लक्ष द्या, 2 मिनटं डोळे बंद करा, बटन दाबलंय, कोणतं बटन दाबताय? कमळाचं बटन दाबताय तर तुमच्या मुलाबाळांना नोकऱ्या मिळणार नाही. कमळाचं बटन दाबताय हिंदू मुस्लीममध्ये वाद बघायला मिळतील. कमळाचं बटन दाबताय तुमच्या आई बहिणी सुरक्षित राहणार नाही. कमळाचं बटन दाबताय तुमच्या लहान मुली शाळेत जातात त्यांच्यावर पण धोका आहे. म्हणून ज्या वेळेला तुम्ही पंजाचं बटन दाबाल त्यावेळेला लक्षात घ्या, तुमच्या आई बहिणी सुरक्षित आहेत, तुमच्या मुलांना नोकऱ्या मिळणार आहेत, सर्व गोष्टी तुम्हाला प्राप्त होणार आहेत. तर मतदान करण्यापूर्वी तुम्हाला लक्ष घ्यायचं आहे की तुम्हाला काय हवं आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला मतदान करायचं आहे.
नवनवीन बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.